नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे खोबऱ्याच्या नारळाच्या वड्या. तर आज आहे सुट्टीचा दिवस म्हणजे संडे आणि मी काय ना काय काय ना काय असं बनवत राहते सुट्टीच्या दिवशी. हे जर नाही काढलं तर काय होतं नक्की कमेंट करून सांगा, मला नाही माहिती. पण मी एक व्हिडिओ बघितला होता, त्याच्यामध्ये हे काळं काढून टाकतात सगळं आणि फक्त यातलं पांढरं पांढरं असतं त्याचंच फक्त किस करून वड्या बनवतात. मला तर लय अवघड वाटतं हे असं बनवायचं. बघूया काय होतं. अशी एवढी मेहनत लागत आहे याला काढायला. तर आपण इथं एक एक करून सगळं खोबरं खिसून घेतोय. खिसून काही जमत नव्हतं, खूप वेळ लागत होता, त्यामुळे असं बारीक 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 कट करून घेतलं मी सगळे खोबरे आणि मिक्सरला लावून घेतलं. हे बघा कसं एकदम बारीक झालेलं आहे. तर तुम्ही हे मिक्सरला पण लावू शकता. नंतर असं कढईत काढून घेतलं. त्यानंतर असा गूळ खिसून घेतला आपण, का तर गुळाचे खडे राहू नये म्हणून. कारण मी साखर नव्हती टाकणार, कारण साखरेपेक्षा गूळ कधीही चांगला, त्यामुळे. आता गुळामुळे आपल्या ज्या वड्या आहेत ना त्या थोड्या काळ्या दिसतील, पण ते दिसण्यापेक्षा हेल्दी खाणं महत्त्वाचं, त्यामुळे गूळ टाकणार आहे मी. आपण असं कढईमध्ये खीस टाकलाय भाजायला, ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घातलंय आपण. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही तर स्किप करू शकता. यामध्ये इलायची पण टाकू शकता तुम्ही, तर मला नाही आवडत इलायची, त्यामुळे मी नाही टाकली. असं थोडं लालसर पूर्ण खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं.
त्यानंतर गूळ टाकून घेतला. आता बघूया गूळचं मेजरमेंट कसं होतं. आणि ह्याचे लाडू पण बनवतात. आमच्या गावाकडे लहानपणी खूप भेटायचे असे खोबऱ्याचे लाडू आणि खूप मस्त लागायचे ते. आता हे पूर्ण एकजीव होईपर्यंत त्याला मिक्स करून घ्यायचं. तर आपले मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे. तर आपण याला एक प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण या प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलंय आपल्या वड्यात चिटकू नये म्हणून. एक लेवल करून घेते आणि खूप माझा हात बघू शकता किती लाल झालाय. आता ह्याला थंड व्हायला ठेवून द्यायचं.
तर आपले सारण सगळं सेट झालेलं आहे. तर आपण ह्याच्या वड्या काढून घेऊया. तर हे मस्त आपलं सेट झालेलं आहे. आणि मी फर्स्ट टाइमच ह्या वड्या बनवल्या आहेत. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. मी याच्यावर थोडासा खोबऱ्याचा किस टाकला होता. हे भगवान, पण माझ्या वड्या एकदम अशा मोकळ्या मोकळ्या निघतच नाही आहेत अशा. हे बघा कसं झालंय असं. हे असं कशामुळे होते कुणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चाचणी ढिली झाली. हे बघा, काही काही वड्या व्यवस्थित निघतात आणि काही काही तुटत आहेत. तर मला असं नाही कळालंय याच्यात काय कमी पडले. तर बघू शकता तुम्ही ह्या वड्या. मला वाटतंय तो गुळाचा पाक होता तो व्यवस्थित असा कडक नव्हता झाला, त्यामुळे हे असं झालंय. तर अशा प्रकारे आपल्या वड्या बनवून झालेल्या आहेत. तर माझी चाचणी जराशी कडक नाही झाली, त्यामुळे असं मोकळं मोकळं झालंय. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.